मित्रांनो, पोद्दार शाळा, जम्बो पोद्दार शाळा, तर पालीसाठी सॉरी पंढरपुराला जर टायमाला एकादशीच्या आदल्या दिवशी दिंडी बघा शाळांची निघत्या आणि एवढं भारी असते बघायला बघा. पोरं लहान मुले एवढं सजवून बघा किती भारी. आमच्यात त्याच्यात आमची पण मुलगी नटल्या जरा साडी वगैरे घालून. हो का, इकडं आमची पण पोरगी नटून चालल्या. पंढरीला चालल्यात का काय मित्रांनो? हो का, पंढरपूरला चालल्या दोघीच. इकडं तोंड करा इकडं. ए आग इकडे की आग चांगलं दिसते बा. हो का, ही बघा आमची मुलगी भावाची आहे बघा पोरगी. हो काही, हो काय तुम मावशी, तुम कुठल्या गावचं? अहो कुठल्या गावचं तर? विटा. पंढरीला चाललाय काय? चालत चाललाय काय? जेवलाय का पोटभर? तर मित्रांनो, ते बघा शाळेची त्यांचे दिंडी निघाल्या आणि हो का इथं भरपूर पोर आल्यात. हो का शाळेची. हा भरपूर मुलं असतात दरवर्षी बघा असे. आ तिकडे गेलं पाहिजे.
कमी आहे ती पोर.
बापरे, लय पोर आहेत.
तो काही शाळेचा बोर्ड आहे, या शाळेतली मुलं आहेत. तो काही जम्मू पोजदार.
नाही की मग घरात दोन तीन नाही की टांग वाल्यावानी वरच जातो. काय म्हणतात, नऊवारी साडी नेसवा म्हणून. अगं मोठी झाल्यावर शिवायचं की आता शिवून काय करायचं? अहो मोठं झाल्यावर कोण घालते, पण आता शाळेत कार्यक्रम असते शाळेत. आता तर या शाळेत कार्यक्रम घ्यायला लागले, पोरं कमी व्हायला लागले.
तुमचं झालंय की नाही तयार? हे कुठे गेली ती? अरे झालंय का? हे का झालंय का? मित्रांनो, काही तुळस आहे आणि तुळस, अरे या तुळशीला सजवायचं नाही.
ए ये लवकर पाटकी ना, चल चल चल.
या सोडू. बाकी काय बोलता पोरीस नाही आवडत.
तिच्या डोक्यावरती बघू बरं कसं दिसतंय. तिच्या डोक्यावरती की
तिथं चाप लावा की पदराला, हिला लावलाय तसा.
हा
होय ना मामा.
चांगलं दिसतंय असं. हा हे जरा असं सजून भारी दिसतंय का नाही?
ए
अरे तोंड घेऊन कुठं बघताय कोणास ठाऊक?
गाडो का डोक्यावर द्यायचाच की.
ए चला, ए राहू दे, ए चला वाटतं.
तिच्याकडे दे
चल मामा, आपण गाडीवर जाऊया.
सरकी.
आया तिथं साड्या काढा जायच्या बदलायला.
ए चले तिथे इधर
ए मामा, चल गाडीवर जाऊया.
बरं चला गाडी उभं राहा.
धर मोबाईल, मोबाईल धर व्यवस्थित.
ओ मामी, तुम्ही चालू द्या, आम्ही गाडीवर जातो.
लाईव्ह चालू आहे.
उठेल पुढे जा की सुरते तिथे.
कुठे कुठे?
ए चल बस,
हे राहू द्या, उभा नाही साड्या फिटते द्या.
थांब थांब, मागं वरच या, या मागं वर.
नाचायला लागले की मग अवघडच आहे आता.
ए चालत या, जागा नाही.
असं काय ना मामा.
ए काय इथं ये.
मामी, तुम्ही येऊ नका जा.
ए येऊ दे याला.
या इकडे तुम्ही पण
चालू.
चल पुढं.
इधर राहता तुम.
तर मित्रांनो आम्ही चाललोय का शाळेत. हो का,
अण्णा थांबा 2 मिनिटं आलो.
दोन्ही पोरी नटून.
दादा आलो.
अगं अगं अगं, कुणाची आणली संसार चटातले?
चला चला चला. आम्हाला पण घ्या की.
पदर द्यायचेत मग मागे गेली मामी.
हा हा.
तेवढीच असते पोरी चांगले आले ना.
मग
शाव्या मामी यासनी लगेच मागे घेऊन येणार का दिवसभर ठेवणार?
सगळे ऑनलाईन ऑन आ.
चकुली ते लगेच मागे येणार, दप्तर घेतलेलं नाही तिने.
तुम्ही शाळा जायसाठी आलाय बी तेव्हा. चला उतरा
चला
उतर का येईन मामा?
ठीक आहे.
उतरा जमाना.
हा.
चला. कोणा गेलं नाही का मग? सगळं इकडंच. तिकडं लय मोठी निघली जम्बो. लय लाईन मोठी. हो.
व्हिडिओ शूट करतोस ना?
लाईव्ह चालू आहे. काय काय मित्रांनो, आम्ही आता शाळेमध्ये आलोय आणि हो काय शाळा आहे पोरांची. हो का शाळेमध्ये भरपूर फॅसिलिटी आहे बघा. TV वगैरे पोरासनी आहे, बॅच आहेत, खूप छान आहे. ए तू कुठं बस ना, इथं बस की. हा
हे गावात चालले.
गावात चाललाय?
मित्रांनो, मी पहिलीपासून ते तिसरीपर्यंत या 6 नंबर शाळेमध्ये पहिले शिकत होतो. त्या टायमाला कौलारी शाळा होती. मित्रांनो, आता 2 मजली शाळा झाल्या सलाबची, एवढी भारी आहे. आणि पुढं अंगण खूप मोठं आहे, पोरासनी खेळण्याजोगं
हा, चोकली घ्यायचं पण चोकली घ्यायचं.
चांगलं दिसतंय असून. हे सगळे वारकरी आहेत. हे विठ्ठल झालाय हो का. सर गावात जाणार आहे? गावात जाणार?
सर मॅडम नाही सर, गावात बहुतेक नाही, इथून हे का फेरी काढायची.
बर बर, या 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 या.
चुकली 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 चुकली.
हो काही शकोली आली आमची बघा. हो काही चांगलं आहे ते.
मामा या,
हा हो हो काही
मामा या सानवीचं कर आता नीट थांबलो सानवी.
बर. सगळे अशी अशी उभा राहा. या इकडे या. ये इथं उभा राहा, इथं उभा राहा. ये वळीन उभा राहा. ये राहा. ए दिदे, तिला तिला बोलू. हा
होय, थांबा, आपल्या पोरी बोलवतो, थांबा.
ए उभा राहा की, राहा उभा राहा राहा. तर मित्रांनो, 6 नंबर शाळेमध्ये खूप छान कार्यक्रम असतोय दरवर्षी. हो का, मुले एवढ्या सजवून आल्यात बघा.
ही जान
ये उभा राहा, ये उभा राहा, उभा राहा.
ते गेला पळून.
त्याला ये लाजळ घ्या. चालतंय, चला, ओके बाय.
ए, ती तुळस लय मोठी आली.
हां नाही, चांगली दिसते असून ती चांगली. अरे वा वा, ओके. तर मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा. पांडुरंग हरे श्रीकृष्ण हरे. हो का, हो का, आमची मुलगी पण आली. हो का, हो का, ही मुलगी आहे आमची, ही भावाची मुलगी. आणि हो का, ही भाची आहे, ही पण भाचीच आहे.
सोन्याच्या सुई.
हो का, ही एक भाची आहे.
ओ, ह्यांना पण घ्या.
हे सगळ्या
थांबा, मॅडम ना उभा राहा.
मॅडम. <laughs> हो का, ही हो काय लाईव्ह चालू आहे मित्रांनो. मॅडम आहेत शाळा शिकवतात, एवढ्या भारी प्रोसेस आहे तिथं, खूप छान आहे. लाईव्ह चालू आहे मॅडम.
ए, जाऊया का घरी?
आम्ही स्कूटीवर जाणार आहे.
बर, पंढरपूरला चाललाय का? मग इथनं जाऊन येणार आहे का? एवढ्या लांब तुम्ही जाणार नाही, इथनं इथल्या पांडुरंगाला जाऊन येणार आजचीला पंढरीला चालत. बर बर बर. रामकृष्ण हरी माऊली. नमस्कार मित्रांनो, माझं दोस्त आहेत बरं काही. हो, नमस्कार माऊली, नमस्कार. म्हणजे विठ्ठल आहे का? मित्रांनो, का विठ्ठलाचा पोशाख केलेला आहे. हे असं कर की व्यवस्थित कर माऊली. रामकृष्ण हरी. व्यवस्थित कर. ओके. आणि ही कुठं आहे मुकुट? कुठं आहे मागाचा? घे की. हा, रामकृष्ण हरी माऊली. कसा आहे? नाश्ता वगैरे झाला का नाही? नाश्ता वगैरे झाला? हो, आता आता माऊली, आता जस्टच बघा. हो काय हे बघा, पांडुरंगाचा बघा पोशाख केला इकडं बरोबर. हो का? ओके, चला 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 चला. कानात कानात लावलं ना. हा हा, ही चल की, घे की, चला.
बाबा घरात गेले तुळशी.
काय तुळस वे?
हो पुष्पा.
हम्म.
जाऊ का मी चालत?